नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी माझा आवडता ऋतू पावसाळा या विषयावर अतिशय सुंदर असे भाषण घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. आदरणीय शिक्षक वृंदाला माझा सविनय प्रणाम. माझ्या सवंगड्यांनो, टिप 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 पावसाची त्रेधा तिरपीट सगळ्यांची. गाण्याच्या या एका ओळीतून अचानक सुरू झालेल्या पावसाचं वर्णन केलेलं आहे. त्यामुळे समस्त प्राणीवर्गाच्या उडालेल्या धांदळीचं दृश्य आपल्या डोळ्यासमोर साकार होतं. निरनिराळ्या कवींनी पावसाचं वर्णन करणाऱ्या नव्हे, पावसाची दृश्य साकारणाऱ्या कविता लिहिल्या. पाऊस आला, वारा आला, पाणी लागले साचू, थेंब टपोरे गोरे गोरे भरभर गारा वेचू, एरे एरे पावसा तुला देतो पैसा. हे तर आपलं पेटंट गाणं होते. पावसाची मीच काय तुम्ही सुद्धा अगदी आतुरतेने वाट पाहत असतो, कारण हा आपला आवडता ऋतू. आपल्यासाठी पावसाळा म्हणजे शाळेला बुट्टी, पाण्यातल्या होड्या, आईजवळ हट्ट, ए आई मला पावसात जाऊ दे, एकटाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे आई. धारे खाली उभी राहुनी पायाने मी उडवीन पाणी, ताप खोकला सर्दी शिंका वाटेल ते होऊ दे ए आई मला पावसात जाऊ दे. नाही म्हणाली तर तिचा डोळा चुकवून पावसात मनसोक्त भिजणं, गरमागरम वडे भजी खाणं, उबदार अंथरुणात झोपून जाणं, नाहीतर खिडकीतून पावसाच्या धारा बघणं, पागोळीचं थेंब झेलणं, शाळेत जाताना साचलेल्या पाण्यात मुद्दामच चालणं, छत्री, रेनकोट, पावसाळी चप्पल, बूट उगाचच मिरवत चालणं, श्रावण महिन्यात शाळेच्या वर्षा सहलीचा आनंद लुटणं, कधी कधी आईबाबांबरोबर श्रावणातला निसर्ग अनुभवायला फिरायला जाणं. बालकवींनी वर्णन केलेल्या श्रावण महिन्यातील निसर्ग. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. मनसोक्त अनुभवणं, सृष्टीचं हे आगळं सौंदर्य डोळ्यात मनात साठवणं, कधीतरी फेसाळलेल्या समुद्राच्या लाटा बघायला जाणं. पावसाच्या या एक ना अनेक गमती जमती मला आवडतात.
पावसाळ्यात येणाऱ्या नागपंचमी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, गोकुळाष्टमी या सणांची मजा काही औरच. गोकुळाष्टमीच्या निमित्तानं मी तर किती वेळा मुद्दामच चिखलात पडलोय आणि भिजलोय. बोलू नका हा कोणाला. या सगळ्या गमतींसाठी पावसाळा मला वाटतो हवा हवासा अगदी वर्षभर. पण आपले कोळी बांधव या पावसाळ्यात खवळलेल्या समुद्रामुळे त्यांना आपला मासेमारीचा धंदा बंद ठेवावा लागतो. नारळी पौर्णिमा हा त्यांच्यासाठी महत्त्वाचा सण. रौद्ररूप धारण केलेल्या समुद्राला सोन्याचा नारळ समुद्राला अर्पून ते पुन्हा कामाला लागतात. शिवाय गणपती उत्सव, माझा किंबहुना समस्त बालवर्गाचा लाडका उत्सवही पावसाळ्यातच येतो की. एकीकडे कोसळणारा पाऊस, त्यातच चालणारी गणपतीची तयारी, आरत्या, मोदकांचा घमघमाट, शाळेला सुट्ट्या, सारं कसं मनासारखं. मंडळी, आपण ज्या कारणांसाठी पावसाची वाट पाहत असतो ते काही खरं नाही हं. आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे. आपली संपूर्ण शेती या पावसावरच तर अवलंबून आहे. आपला शेतकरी या पावसाची चातकासारखी वाट पाहत असतो. त्यासाठी तो वरुण राजाची पूजा देखील करतो. कारण पाऊस जर पुरेसा पडला नाही तर आपली शेतं कशी पिकणार? आपल्याला अन्नधान्य कुठून मिळणार? गुरांना चारा कुठून मिळणार? शेतीवर अवलंबून असलेले उद्योगधंदे कसे चालणार? आणि मग लोकांची पोटं कशी भरणार? उन्हाळ्यात नद्या, तलाव पार आटून जातात. लोकांना पाण्यासाठी दाही दिशा फिरावं लागतं. वृत्तपत्रातून, दूरदर्शनवरून आपण हे पाहत असतो. पाऊस पुरेसा पडला तरच हे नद्या, तलाव, विहिरी भरतील. माणसांना, गुरांना प्यायला पाणी मिळेल. बघा, आपल्याला आवडणारा हा ऋतू इतका महत्त्वाचा ऋतू आहे. पण कधी कधी पाऊस पुरेसा पडत नाही, कोरडा दुष्काळ पडतो, तर कधी पाऊस प्रमाणाबाहेर पडतो. शेतं, गुरंढोरं, माणसं जी त्याची वाट पाहत असतात त्यांचीच वाट लावतो. पूर, महापूर येतात, गावच्या गावं वाहून जातात. मग येतो पुन्हा दुष्काळ, ओला. मग त्या पावसाला मला सांगावंसं वाटतं, एरे एरे पावसा तुला देतो पैसा, रात्री पड पुरेसा, पडू नको दिवसा, धान्य दे, पाणी दे, भरू दे रे माझा पसा. हाच पाऊस पुरेसा आणि नीट पडला की निसर्गाची शोभा काय अवर्णनीय असते, नाही का? हिरवा साजल्या लागत जणू निसर्ग नटलेला असतो. खळखळणाऱ्या झऱ्याच्या मोत्यांच्या माळा गळ्यात घालतो. मध्येच इंद्रधनूचा कमानदार हार घालतो. आकाशीचे ढग धरणीच्या भेटीला आलेले दिसतात. हे सुंदर रूप निसर्गाचं दिसतं फक्त पावसाळ्यात. अशा या निसर्गरम्य वातावरणात कवीला स्फुरते एखादी कविता. गार गार हा भरारा, नभ टिपूस टिपूस, राणीवणी पानोपाणी, मन पाऊस पाऊस, मन पाऊस पाऊस. आणि आपल्याला मिळतो आनंद एखाद्या धबधब्यात मनमुराद भिजण्याचा. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा भाषणाचा, निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.